दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील Nashik पेठ महामार्गावर रासेगावजवळ चौदा जुलै रोजी रात्रीच्या सुमारास कंटेनर आणि दुचाकी यांच्यात भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत धोंडाळपाडा गावातील वीस वर्षीय अजय नरहरी गहिले याचा जागीच मृत्यू झाला असून त्याचा सोबती असलेला युवक गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर Nashik मधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हे दोघे युवक त्र्यंबकेश्वरहून धोंडाळपाडा येथे जात असताना बालाजी कंपनीच्या कंटेनर क्रमांक एम एच शून्य चार एल ई छप्पन्न एकवीसने अचानक कट मारल्याने त्यांची दुचाकी थेट रस्त्यावर कोसळली. यात अजय गहिले याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेचा पुढील तपास police हवालदार पालवी, गायकवाड, पवार, भोईर, सूर्यवंशी यांच्या सहकार्याने दिंडोरी police निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.